गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. जागतिक कामगार दिन आणि महाराष्ट्र राज्याच्या सहासष्टाव्या स्थापना दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा. विक्रीकर कर्मचारी राजपत्रित अधिकारी संघटनेचे माजी सरचिटणीस, राज्य शासकीय कर्मचारी अधिकारी संघटनेचे नेतृत्व आणि महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक व सल्लागार माननीय ग दी कुलथे साहेब यांचे चौदा एप्रिल रोजी निधन झाले. याबद्दल महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शिक्षक संघटनांसमवेत शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांची बैठक संपन्न झाली. या बैठकीत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी खालील विषयांवर चर्चा केली. यामध्ये अशैक्षणिक कामातून शिक्षकांची मुक्तता करणे, शाळा स्तरावरील पंधरा समित्या रद्द करून चार समित्यांमध्ये कार्यान्वित ठेवणे, ऑनलाईन कामकाज कमी करणे, विविध योजनांमधून शाळांचा पायाभूत विकास करणे, संच मान्यता निकष शासन निर्णयात बदल करणे यासह इतरही विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीसाठी शिक्षण आयुक्त माननीय सच्चिंद्र प्रताप सिंग, एस सी आर टीचे संचालक माननीय राहुल रेखावार, उपसचिव माननीय समीर सावंत, उपसचिव माननीय तुषार महाजन, प्राथमिक शिक्षण संचालक माननीय शरद गोसावी तसेच महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्य पदाधिकारी किशोर पाटील, विशाल कणसे, वीरेश गोळे आदी उपस्थित होते. राज्यात मागील वर्षी अमरावती, पालघर, नाशिक, यवतमाळ आदी जिल्ह्यांमध्ये पेसा क्षेत्रात नियुक्त केलेल्या कंत्राटी शिक्षक सेवकांचे मानधन मागील चार ते सहा महिन्यांपासून रखडले होते. या संबंधाने महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीने सातत्याने शासनाकडे पाठपुरावा केला. त्यामुळे पेसा क्षेत्रात नियुक्त कंत्राटी स्वयंसेवकांच्या मानधनासाठी शासनाने संबंधित जिल्हा परिषदांना एकतीस कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला. याबाबत महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीतर्फे शासनाचे आभार मानण्यात आले आहेत. राज्याचे शालेय शिक्षण राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर पंकजभाऊ भोयर यांनी निमंत्रित केल्यानुसार महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक प्रतिनिधींसह बैठक दिनांक एकवीस एप्रिल रोजी संपन्न झाली. या बैठकीला वर्धा प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी माननीय डॉक्टर नीतू गावंडे यांची देखील उपस्थिती होती. यावेळी राज्यस्तरीय विविध प्रश्नांवर सविस्तर चर्चा झाली. माननीय मंत्री महोदयांनी सर्व प्रश्न आस्थेने समजून घेऊन संबंधित आस्थापनांकडे फॉरवर्ड केले आणि गांभीर्याने पाठपुरावा करण्याबाबत आश्वस्त केले.
वर्धा जिल्हास्तरीय प्रश्नांच्या कालबद्ध सोडवणुकीसाठीचे निर्देश व अहवाल सादर करण्याच्या सूचना संबंधितांना यावेळी त्यांनी दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे, जिल्हा नेते रामदास खेकारे, जिल्हाध्यक्ष अजय बोबडे, सरचिटणीस श्रीकांत अहेरराव, ज्येष्ठ बांधव प्रदीप मसने, वर्धा तालुकाध्यक्ष राजेश महाबुदे, सेलू तालुकाध्यक्ष किशोर कांबडी, जिल्हा कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर, वर्धा तालुका पदाधिकारी रवींद्र लवणे आदी उपस्थित होते. राज्याचे बांधकाम मंत्री माननीय नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा, विद्यार्थी व शिक्षकांच्या प्रलंबित प्रश्नांच्या संदर्भाने चर्चा करण्यात आली. चार कामगार संहिता लागू करण्याच्या विरोधात वीस मे रोजी देशभरातील कामगार संघटनांनी राष्ट्रव्यापी बंद पुकारला आहे. या संबंधाने माहिती देण्यासाठी नागपूर विभागातील सहा जिल्ह्यातील कामगार, कर्मचारी व शिक्षक संघटना पदाधिकाऱ्यांचे संमेलन नागपूर येथे रविवारी वीस एप्रिल रोजी संपन्न झाले. कामगार संघटना संयुक्त कृती समिती नागपूर यांच्याकडून या संमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. राज्य सरकारी मध्यवर्ती कर्मचारी संघटनेचे राज्य अध्यक्ष अशोक दगडे, कामगार नेते व बाल शिक्षण तज्ज्ञ विवेक मोंटेरो, महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी यावेळी मार्गदर्शन केले. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे नागपूर विभागातील राज्य, जिल्हा व तालुका शाखेचे पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीची राज्य कार्यकारिणी सभा धुळे येथे दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी विषय सूचीनुसार संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्य नेते उदयराव शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, सरचिटणीस राजन कोरगावकर, राज्य उपाध्यक्ष आनंद कांदळकर, राजन सावंत, कोषाध्यक्ष नंदू होळकर, कार्यालयीन चिटणीस किशोर पाटील, उर्दू आघाडी प्रमुख शफीक सय्यद आणि इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी धुळे जिल्हाध्यक्ष राजेंद्र पाटील यांचा सेवापूर्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. तसेच धुळे जिल्ह्याच्या नवीन कार्यकारिणीची निवड यावेळी करण्यात आली. अध्यक्षपदी बापू पारदी, सरचिटणीस एकनाथ भामरे, कार्याध्यक्ष मनोज निकम, कोषाध्यक्ष चुन्नीलाल अहिरे यांची निवड करण्यात आली. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या नंदुरबार जिल्हा शाखेचे अध्यक्ष म्हणून सुनील नहिरे व सरचिटणीस म्हणून महेंद्र नाईक यांची नियुक्ती राज्य शाखेकडून करण्यात आली आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.